आपण पाहताय प्रहार टीव्ही, सत्यमेव व्रतम. महाराष्ट्रामध्ये नगरपालिका निवडणुकीची घोषणा झाली आहे. दोन डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. मतदानाला अवघे काही दिवस बाकी असताना सर्व पक्ष निवडणुकीच्या तयारीला लागले आहेत. हिंगोलीचा जर विचार केला तर हिंगोलीमध्येही जवळपास सगळेच पक्षांनी कंबर कसली असून निवडणूक जिंकण्यासाठी मैदानात उतरले आहेत. मात्र शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा जर विचार केला तर उबाठामध्ये मरगळ आलेली दिसतीये. शिवसेनेचे एकमेव लोकप्रतिनिधी असलेले हिंगोलीचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्याकडून शिवसैनिकांना आशा आहे. आष्टीकर या निवडणुकीत मैदानात उतरून शिवसैनिकांना आधार देतील अशी अपेक्षा शिवसैनिक तथा इच्छुक उमेदवार करत आहेत. मात्र खासदार नागेश पाटील आष्टीकर हे हिंगोली जिल्ह्यात उंटावरून शेळा हाकण्याचा प्रकार करतायत. नगरपालिका निवडणूक तोंडावर आलेली असताना नागेश पाटील आष्टीकर यांनी थोडाफार वसमत सोडलं तर फारशी काही हालचाल हिंगोली जिल्ह्यात करताना दिसत नाहीत. काही दिवसांपूर्वी महाविकास आघाडीची बैठक जयप्रकाश दांडेगावकर यांच्या प्रमुख उपस्थितीत हिंगोलीत पार पडली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे एक प्रमुख लोकप्रतिनिधी असल्यानं खासदार आष्टीकर यांनी सुद्धा या बैठकीस उपस्थित राहून महाविकास आघाडीच्या निवडणुकीस चालना देणे अपेक्षित होतं. मात्र काही महत्त्वाचं काम असल्याचं सांगून खासदार आष्टीकर यांनी त्या बैठकीस दांडी मारली. याउलट खासदार आष्टीकर हे नांदेड जिल्ह्यातील हदगाव, हिमायतनगर व या ठिकाणी बैठका घेऊन इच्छुकांच्या उमेदवारांच्या मुलाखती घेऊन त्यांना प्रोत्साहन देत आहेत. तर दुसरीकडे हिंगोलीमध्ये फारसं काही आष्टीकरांचा वावर दिसून येत नाही. हिंगोलीमध्ये शिवसेना भाजपकडून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला कडवं आव्हान मिळत असताना आष्टीकर यांनी स्वतः मैदानात उतरून इच्छुक उमेदवार तथा शिवसैनिकांना पाठबळ देणं गरजेचं असताना आष्टीकर उंटावरून शेळ्या का हाकत आहेत असा प्रश्न सामान्य शिवसैनिकांना पडलाय. यामागे दुसरं तिसरं तर कारण नाही ना, असाही प्रश्न अनेकांच्या मनात उपस्थित होतोय. उद्धव ठाकरे मराठवाड्याच्या दौऱ्यावर असून या दौऱ्यापुरता कदाचित आष्टीकर हिंगोली जिल्ह्यात येतील, त्यानंतर त्यांची भूमिका काय असणार हे पाहावं लागेल. नगरपालिका निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं चांगली कामगिरी करायची असेल तर खासदारांनी स्वतः मैदानात उतरून ही लढाई लढली पाहिजे. जर त्यांना तसं वाटत असेल तर कदाचित त्यामुळे ते अंतर ठेवत आहेत की काय असा देखील प्रश्न उपस्थित होतोय. असो, हा त्यांचा प्रश्न आहे. ते काय निर्णय घेतात त्याचा परिणाम वाईट किंवा चांगला हे त्यांच्या पक्षावर पडणार हे मात्र नक्की.